नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 100 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, 100 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट 15 बॅग सिमेंट लागणार आहे. 400 रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे. 15 बॅगचे झाले 6000 रुपये. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे 100 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी? वाळू आपल्याला 25 CFT लागणार आहे. 60 रुपये पर CFTचा आपण रेट धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये वाळूचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी 60 रुपये पर CFT धरलेला आहे. 25 CFT झाले 1500 रुपये, म्हणजे वाळूसाठी आपल्याला 1500 रुपये लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी मित्रांनो आपल्याला 40 CFT लागणार आहे. 65 रुपये पर CFTचा आपण रेट धरलेला आहे. मित्रांनो, कॉन्क्रीटचा मिक्स रेशोनुसार 1 पार्ट सिमेंटचा, 1.5 पार्ट वाळूचा आणि 3 पार्ट खडीचा अशा प्रकारे कॉन्क्रीटचा मिक्स रेशो असतो मित्रांनो. पण प्रत्यक्षात आपण थोडीफार खडी कमीच वापरतो, त्यामुळे मित्रांनो इथे आपण एक थोडीफार खडी कमीच लिहिलेली आहे. खडी 40 CFTच्या आसपास लिहिली आहे. 65 रुपये पर CFTचा रेट झालेला आहे. 40 CFT झाले 2600 रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे 100 स्क्वेअर फूट स्लॅबसाठी? बीम असेल, स्लॅब असेल, 150 किलो आपल्याला स्टील लागणार आहे. 75 रुपये आपण किलोचा रेट धरलेला आहे स्टीलचा. 150 किलोचे झाले 11,250 रुपये, म्हणजे स्टीलसाठी आपल्याला 11,250 रुपये लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला तार किती लागणार आहे, म्हणजे बायडिंग वायर किती लागणार आहे स्टील बांधण्यासाठी? 2 किलोच्या आसपास लागणार आहे. 100 रुपये आपण किलोचा रेट धरलेला आहे. तारसाठी आपल्याला 200 रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरिंगचा लेबर खर्च किती येणार आहे, म्हणजे मित्रांनो स्लॅब ठोकायचा असेल, स्लॅबचं कटिंग असेल, स्लॅब बांधायचा असेल 100 स्क्वेअर फूटचा, तर मित्रांनो हा रेट आपण 40 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंगचा काय लेबर रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी 40 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं काम किती आहे? 100 स्क्वेअर फूट. 100 गुणिले 40 केले तर 4000 रुपये आपल्याला सेंटरिंगचा खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला स्लॅब टाकणारे जे लेबर असतात मित्रांनो, हा खर्च वेगळा असतो, यांचा सिमेंट बॅगवरती रेट असतो. आपण एक 150 रुपये पर बॅगची रेट धरलेला आहे. स्लॅब टाकणारे जे लेबर असतात त्यांच्या सिमेंट बॅगवरती घेतात. आणि आपलं किती सिमेंटचं काम आहे, म्हणजे स्लॅबचं 15 बॅगचं काम आहे. 150 रुपये जरी आपण रेट धरला तरी 15 गुणिले 150 केले तर 2250 रुपये होतात मित्रांनो. म्हणजे स्लॅब टाकणारे जे लेबर आहे त्यांना 2250 रुपये खर्च येऊ शकतो 15 बॅगचं कॉन्क्रीट करण्यासाठी. समजले? त्यानंतर मित्रांनो किरकोळ खर्च आपण एक 2000 रुपये धरूया. या सर्वांची जर मित्रांनो टोटल बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो 29,800 रुपये येणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, 100 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च 30,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.